लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पुसद शहराला गेल्या तीन महिन्यांपासून दूषित पाणीपुरवठा. पाणीपुरवठा विभागाच्या वतीने नागरिकांच्या आरोग्याशी खेळ. पुसद नगर परिषदेच्या वतीने दरडोई बारा हजार नळ ग्राहकांच्या एक लाख लोकसंख्येला पाणी पुरवठा करते, परंतु गेल्या तीन महिन्यांपासून जलशुद्धी केंद्रावरील आवश्यक त्या शुद्धीकरणाच्या प्रक्रिया केल्या जात नाहीत. शिवाय ब्लिचिंग, क्लोरीन, पेंक पावडरचा आवश्यकतेनुसार वापर केला जात नाही. तसेच पुसद धरणातून थेट जलशुद्धीकरण केंद्रावर पाईपलाईनद्वारे येणारे पाणी फिल्टरमध्ये सोडण्याऐवजी थेट बायपासद्वारे पंपामध्ये घेऊन नळ ग्राहकांना सोडले जात असावे, असा अंदाज माजी पाणीपुरवठा सभापती राजू दुधे यांनी लावला आहे. यामुळे नळ ग्राहकांच्या नळाला भुरकट रंगाचे व गाळ असलेले पाणी येत आहे. तसेच या शुद्धीकरणाच्या प्रक्रियेवर मुख्याधिकारी व संबंधित अधिकारी यांना यापूर्वी याबाबत लेखी तक्रारी देऊनही हेतुपुरस्सर दुर्लक्ष केले जात आहे. याचे परिणाम महाराष्ट्र राज्य सार्वजनिक आरोग्य सेवा जिल्हा आरोग्य शाळा आरोग्य प्रयोगशाळा यवतमाळ यांचा पुसद नगर परिषदच्या पाणी नमुन्याचा सूक्ष्मजीव अहवाल पिण्यास अयोग्य असल्याचे अहवाल दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबरला दोन हजार चोवीसला जावक क्रमांक सातशे एकतीस नुसार नगर परिषदेला प्राप्त झाला आहे. यामध्ये शहरातील विविध वॉर्डातील दहा नमुन्यांचे अहवाल पिण्यास अयोग्य असल्याचे संबंधित विभागाला लेखी कळवले आहे. शिवाय कार्यालय मुख्य अणुजीव शास्त्रज्ञ, जिल्हा आरोग्य प्रयोगशाळांचे संबंधित अधिकारी टी पी गवळी यांच्याकडे पुसर नग पुसद नगर परिषदेचे पिण्याच्या पाण्याचे नमुने माहे ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये दूषित आढळून आले आहे. याची टक्केवारी जास्त असल्याबाबत दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार चोवीसला जावक क्रमांक एक्केचाळीस छापन्न ऑब्लिक अठ्ठावन्ननुसार कळवले आहे. त्यामध्ये संबंधित विभागाने सूचित केले आहे की संभाव्य साथीच्या रोगाचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी पिण्याच्या पाण्यात नियमितपणे शुद्धीकरण, नळ गळत्या, वॉल दुरुस्ती व पिण्याच्या पाण्याच्या टाकीचे साफसफाई करण्याबाबत तसेच सर्वच पिण्याच्या पाण्याचा परिसर स्वच्छतेबाबत आपल्या अधिग्रस्त असलेल्या संबंधितांना आपल्या मार्फत योग्य त्या सूचना देण्यात याव्यात, जेणेकरून पाण्यापासून उद्भवणाऱ्या साथीच्या रोगांना वेळेत प्रतिबंध घालण्यास मदत होईल व जीवितहानी होणार नाही, असे लेखी पत्राद्वारे नगरपरिषदेला कळवले आहे. ही गंभीर बाब गेल्या वीस वर्षात प्रथमच होत असल्याने संबंधितांचा यामुळे हलगर्जीपणा दिसून येतो. सदरची बाब पुसदकरांच्या आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत गंभीर असून जनतेच्या आरोग्याशी खेळण्याचा प्रकार आहे. या गंभीर परिस्थितीवर मुख्याधिकारी व संबंधित अधिकारी गांभीर्याने लक्ष देत नसल्यामुळे याकडे लक्ष देऊन तात्काळ कार्यवाही करावी, अन्यथा यापासून जीवितहानी झाल्यास संबंधित अधिकारी यांच्यावर कार्यवाही का करण्यात येऊ नये, संबंधितांवर कार्यवाही न झाल्यास मार्ग स्वीकारावा लागेल, अशी मागणी माजी पुरवठा सभापती राजू दुधे यांनी लेखी स्वरूपात कळवली आहे.
रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.